नमस्कार, आपल्या यूट्यूब pratibha dandade या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे थर्टी फर्स्ट. जसे की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये तसे नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिलेल्याच आहे, पण आज परत एकदा येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस हा पण खूप स्पेशल होणार आहे आणि तुम्हाला तो शेवटपर्यंत बघायचा आहे की आम्ही आज काय काय करणार आहोत आणि काय काय नाही. आज तर आम्ही नवीनच करणार आहोत आणि फर्स्ट टाइमच करणार आहोत. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारी आम्ही जात असतो हनुमान मंदिरामध्ये. तर आपण पहिले मंदिरामध्ये जाऊयात आणि मग नंतर तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर तुम्ही आपल्या ब्लॉगला बनून राहा. तर हे आहे ते हनुमानाचं मंदिर. जय हनुमान.
जय हनुमान. भाजीपाला नाही घ्यायचा ना?
घ्यायचं ना.
नंतर आलं.
आपण आता नाश्ता करणार आहोत, जो आपला नेहमीचा फेवरेट डोसा. आणि सियाने रस्त्यामध्ये बंदूक घेतली बघा,
हे हे असं
काही ना काही चालूच असतं.
हे हे बंदूक मध्ये टाकायचं आहे याच्यात आणि मग हे वाजायचं आणि डेस्कन मारायचं बंदूकने. हे टाकायचं याच्यात.
हे खायचंय. आपला नाश्ता आला, या नाश्ता करायला. मसाला डोसा नेहमीप्रमाणे सेट डोसा. हे घे.
मला
अगं डोसा खायचा त्यात नको काय नको.
मला नाही खायचं.
आपलं खाऊन झालं. आता मी कॉफी घेतली कारण की चहा नव्हता आणि कॉफी पण मला आवडते. आपण आता तिथं खाल्लं, त्यानंतर यांना काय म्हणतो त्याला, वडा सॅम्पल, हा यांना सॅम्पल वडा खायचा होता.
बटाटा वडा.
बघा काय यामध्ये एवढं असं यांना खायचा असतो नेहमी.
काही नाही, बटाटा वडा आणि तर्री.
जसं की तुम्हाला माहितच आहे की आता सियाचा बर्थडे पण जवळ येतोय, तर आता त्याची शॉपिंग आणि तयारी पण आपण चालू केली आहे, कारण सियाचा बर्थडे आहे आठ दिवसावर, म्हणजे आठ जानेवारीला सियाचा बर्थडे आहे. हो ना बेटा, करायचा तुझा बर्थडे?
हम्म.
कसं करायचा? तर ती म्हटली माझा बर्थडे घरीच करायचा. तर अशा प्रकारे आम्ही घरी आलो आणि सियाला जास्त ऊन सहन होत नाही, सो आपण उन्हात जास्त फिरू शकत नाही. तर सियाचं जेवण चालू आहे. आता जेवण झाल्यावर थोडंसं सियाला झोपी घालावं लागेल. ती झोपल्यानंतर मग रस-, रात्रीची जी तयारी आहे आपल्या, अं, New year Celebration ची जी पार्टीची तयारी आहे ती करायची आहे. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बनून राहा.
आणि माझ्या नेक्स्ट बर्थडे.
हां, हिचा नेक्स्ट वीकमध्ये बड्डे आहे आणि बड्डेचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे. आपण शॉपिंगपासूनच स्टार्ट करणार आहोत. ठीक आहे, अजून काही?
नको.
ठीक आहे, तर अजून दोन हजार चोवीसची अर्धा दिवस बाकी आहे आणि अजून पूर्ण रात्र पण बाकी आहे आणि आपला वॉक vlog पण आपला चालूच आहे. सो तुम्ही शेवट पण बनून राहा. तर अशा प्रकारे आमची आता तयारी झालेलीच आहे. तर थर्टी फर्स्टला काय करायचं, तर तुम्ही काय करणार आहात थर्टी फर्स्टला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सगळी तयारी झाली, आता फक्त रेडी व्हायचं आहे आणि आपलं फूड. तर आपण मग ठरवलं की आपण घरीच सेलिब्रेट करूयात आणि घरीच आपण जेवण करूयात. आणि कारण आपण व्हेजिटेरियन असल्यामुळे आता आपण व्हेजच खाणार आहोत आणि असेही आपण बाहेरही गेलो असतो तर व्हेजच खाणार होतो. आणि बाहेर कसं आज बरेच लोक ड्रिंक वगैरे करतात आणि ॲक्सिडेंटचे प्रमाण पण खूप जास्त होतात आणि रोडवर खूप गर्दी पण असते आणि त्यामुळे पण आपण घरीच सेलिब्रेट करणार आहोत आणि आपल्याला घरचा एक्सपिरियन्स येईल आणि घर म्हटल्यानंतर तर छान होतंच. तर आपण पण फर्स्ट टाइमच घरी करणार आहोत, बाकीचे आपले बरेच इव्हेंट बाहेर होतातच आहे. तर तुम्ही बघा आणि तुम्ही जर सेलिब्रेट नसेल केलं तर तुम्ही पण घरीच सेलिब्रेट करा, कारण New year तर दोन तीन चार पाच तारखेपर्यंत बरेच जण सेलिब्रेट करतात, कोणी बिफोर करतं कोणी आफ्टर करतं. तर मग अशा पद्धतीने आम-, आज आपण थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करणार आहोत आणि New year उद्यापासून चालू होणार आहे, म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर हा दिवस आपण, अ, देव एका देवाच्या मंदिरामध्ये जाऊन, अम, देवदर्शन घेऊन सेलिब्रेट करणार आहोत. लो-, येणारं जे वर्ष आहे उद्यापासून चालू होणार आहे, तर त्यासाठी ब्लेसिंग्स देवाकडून आपण घेणार आहोत. अशा पद्धतीने हे तुम्हाला बघायला भेटणारच आहे.
अशा प्रकारे आपण लाइटिंग लावलेली आहे आणि इकडून कवर केला आहे आणि इथे थोडंसं बॅकग्राऊंड आपलं हे राहील व्हाईटवालं, त्यामध्ये कवर केलं. आणि तुम्हाला लाइटिंगचा जो फील आहे तो तर आपल्याला रात्रीच येईल. तर आपली सगळी तयारी झाली आहे आणि खाली एक सत्संग ठेवलेले आहे, तर आपण तिथे चाललो आता. तुम्हाला दाखवतेच मी.
सिया.
थर्टी फर्स्ट आणि न्यू इयर न्यू इयरच्या निमित्ताने ती सत्संग ठेवलेली आहे.
थे। यही बात की शिक्षा जो है हमारा परिवार हमारे के लिए अपने देंगे।
रचना के लिए
आपके लिए जो है हमने दीप लड़ी यहाँ पर लगाई है। आय नमः व्यामे स्थापयामि ध्यायामि गंधाक्षतं पुष्पां धूपं दीपं नैवेद्यं समर ओम हिया सर्वशक्ति। हमने देवताओं को यहाँ पर बुला लिया है, सभी देवता यहाँ पर उपस्थित है। देव सद्भावना मार्गदर्शक सदज्ञान की का लो हम सभी का देव सविता निर्मल बना दो। अग्नि की स्थापना करेंगे, यहाँ से देव पूजा समाप्ति करेंगे और नए साल में जो है प्रवृत्त करेंगे। कितने बचे हैं?
तर हे बघा अशा प्रकारे आपली तयारी झाली आहे आणि बघा हे दोघंही जाऊन बसलेत आणि मला कामाला लावले आणि आपल्या बाईसाहेब तर आज झोपलेलाच नाही, तुम्हाला माहिती आहे. तर हे बघा अजून यात थोडंसं बाकी आहे बरंच की आपलं जो मेनू आहे आजचा स्पेशल तो ठेवायचा बाकी आहे. आपलं जे सॉफ्ट ड्रिंक्स ठेवायचे बाकी आहे, स्टार्टर म्हणू शकतो, बरंच काही बाकी अजून ठेवायचं. आणि या ठिकाणी लाईट्स ऑफ होणार आहेत तर अजून मजा येईल. तर आपण एक पेस्ट्रीची पण ऑर्डर दिली होती, तर ती आता आपण घेऊन येत आहोत. तर ही आहे ती चीज चॉकलेट पेस्ट्री. फर्स्ट टाइमच ट्राय करते, बघूयात कशी आहे. आणि होममेड आहे तर ऑब्विसली छान असणार. तर हे आजचं आपलं स्टार्टर आहे. सगळ्यात पहिले आपण स्टार्ट करूया इथून. तर आपलं cold drink Thums Up favourite, दोन ग्लासमध्ये टाकले दोघांचं. हा सियाचा वरण भात, हा ही सियाची चॉकलेट चीज पेस्ट्री, ही पनीर चिली हे पनीर टिक्का आणि हे हे आपले सिंपल स्नॅक्स आहेत, जसे की हे फ्राईज आहे आणि हे potato roll, potato cheese roll. तर या मग एन्जॉय करायला आमच्यासोबत.
आम्ही थर्टी ची पार्टी करतोय. हा आहे माझा कॅप. तुम्ही केली का नाही पार्टी ते कमेंट करून नक्की सांगा.
तर ॲक्च्युली हा माझा vlog नाही आहे, माझ्या वाईफचा, डिअर वाईफचा vlog आहे, pratibha dandade यांचा. पण तरीसुद्धा मी माझं थोडंसं एक मनोगत तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की मला दोन हजार चोवीसकडून काय मिळालं. तर बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या दोन हजार चोवीसमध्ये. दोन हजार चोवीसमध्ये सियाला भरपूर अवॉर्ड्स मिळाले आणि माझ्या वाईफला म्हणजे pratibha dandadeला रॅम्प शो वॉक मिळाला, तिला नंतर त्याच्यासाठी इन्फ्लुएन्सर अवॉर्ड्स मिळाले. त्याच्यानंतर अशा बऱ्याच खूप छान छान गोष्टी झाल्या, म्हणजे काही वाईट पण झाल्या असतील, पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याकडेच आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि हो, सगळ्यांसाठी जर काही सांगायचं असेल तर मी एकच सांगेल की ज्याने ज्याने मला जे जे दिलंय ना यावर्षी, त्याला त्याला ते त्याच्या दुपटीने मिळावं. Thank you.
ये तुम्हारी मेरी बातें हमेशा यूं ही चलती रही. ये हमारी मुलाकातें हमेशा यूं ही चलती रहे.
तर अशा पद्धतीने आमची मिनी आणि छोटीशी पार्टी चालू आहे. ॲक्च्युली घरी करण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे आणि घरी टाइम स्पेंड खूप छान होऊ शकतो. कुठं जायचं नाही आहे, यायचं पण नाही आहे, घरीच आहे आपण, इथल्या इथं जाणार, झोपणार. तर अजून पण तुम्ही पार्टी नसेल केली तर तुम्ही घरी करू शकता, जशी मी आम्ही केली तशी.
मॅडमने तुम्हाला सांगितलंच की काय कारण होतं घरी पार्टी करण्याचं. ॲक्च्युली बाहेरचं वातावरण थोडंसं गढूळ असतं आता सध्या या वेळेला. खूप लोक ड्रंक्स असतात, गाडी वेडी वाकडी चालवतात, ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि मेन म्हणजे फूड क्वालिटी पण पाहिजे तशी नाही भेटत बाहेर. आणि तशी आपण व्हेजिटेरियनच आहोत आणि आपण ड्रिंक्स वगैरे काही करत नाही, तर उगाच कशाला कोणत्या गोष्टीला बळी पडायचं. आणि नवीन वर्षाचं स्वागत हे पूर्णपणे छान झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी आम्ही सत्संगही केला आज, जे आमच्या सोसायटीमध्ये होता. आणि त्याच्यानंतर एक मिनी Celebration जे बाहेर न जाता एक पूर्ण हॉटेलचं फील आम्ही इथं घेतोय.
केक झाला.
आणि thanks to my wife की तिने एवढं छान छान स्नॅक्स बनवलेत जे की खरंच अमेझिंग लागतात, एकदम यमी आहेत. मी तर म्हणजे अमेज आहे की मला तर डायरेक्ट म्हणजे एकदम असं वाटतं हॉटेलचंच आहे.
तर खरंच thank you. आणि ही आमची जी थर्टी फर्स्टची पार्टी ती सक्सेसफुल झालेली आहे असं मला वाटतंय.
Happy new year.
Happy new year.
Happy new year.
बारा वाजलेले आहेत आणि सगळीकडे फटाके पण फुटते, तुम्हाला आवाज पण येत असेल. तर अशा प्रकारे आमची पार्टी पण झाली आणि आता जेवण होतं जे की अर्ध राहिलंय, अर्ध खायचंय अजून. चला तर मग अशा प्रकारे आजचा आमचं दिवस गेला आणि अशी पार्टी होती आमची. तर हा ब्लॉग मी इथेच संपवते. नेक्स्ट ब्लॉग लगेच येणार आहे, तर तोपर्यंत तुम्हाला परत एकदा शुभेच्छा, हॅपी New year. आणि आपल्या चॅनलवर असेच बनून राहा, असेच प्रेम द्या. नवीन वर्षात पण असेच खूप खूप भरभरून प्रेम द्या. चला गुड नाईट, काळजी घ्या, हेल्दी राहा.
Good night.